मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी कांद्याचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांशी रिलेटेड जे काही माहिती असेल ती सर्वात आधी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. जे काही बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉन प्रेस करून आपण या चॅनलला जॉईन करू शकता. तर पहिला बघा, सुरुवातीला जो कांद्याचा बाजारभाव आहे तो आज कोल्हापूरमध्ये चौतीसशे पन्नास इतकी आवक होती. जास्तीचा दर जो होता तो पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर जो होता सव्वीस रुपये, किमान दर जर बघितला तर दहा रुपये ह्या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर जो पुढची बाजार समिती आहे ती आहे बघा, दुसरी बाजार समिती आपण बघणार येवला. येवल्याला आज आवक एकोणावीसशे क्विंटल होती. किमान दर होता पाचशे रुपये आणि कमाल दर होता चार हजार रुपये इथे नोंदवले आहे. सर्वसाधारण दर या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये नोंदवलेला आहे. त्यानंतर आपण तिसरी बाजारपेठ जर बघितली, महत्त्वाची बाजारपेठ आपण तिथं म्हणतो बघा, एकूण नऊ हजार सातशे अठ्ठ्याहत्तर आवक येथे या ठिकाणी आलेली आहे. लासलगाव चौपन्न रुपयाचा जास्तीचा दर होता, सर्वसाधारण दर चौवेचाळीस रुपये आणि पंधरा रुपये किलो अशा पद्धतीने या ठिकाणी दर होता. लासलगाव हे कांद्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर बघा, महत्त्वाचं मार्केट आहे कोल्हापूर, पाच हजार पाचशे वीस क्विंटल या ठिकाणी आवक आलेली होती. अठ्ठावन्न रुपये जास्तीचा दर आहे, सव्वीस रुपये सर्वसाधारण दर आणि किमान दर जो या ठिकाणी नोंदवला आहे तो दहा रुपये. किमान दर या ठिकाणी कमी झालेला आहे कारण का आवक जास्त प्रमाणात आलेली होती. त्यानंतर सोलापूर, सगळ्यात जास्त कांद्याची आवक आजच्या दिवसात छत्तीस हजार क्विंटल कांद्याची आवक या ठिकाणी आलेला आहे. जास्तीचा दर होता सत्तर रुपये, किमान दर जो होता पंचवीस रुपये आणि किमान दर जो होता तो पाच रुपये या ठिकाणी नोंदवले आहे. येत्या काही दिवसात इथे आठ हजार रुपये सुद्धा बाजार जाण्याची शक्यता आहे. अकलूज, अकलूजमध्ये आवक कमी झालेली आहे, दोनशे पंचावन्न इतकीच आवक आहे, पासष्ट डबल झिरो इतका बाजार या ठिकाणी आहे. सर्वसाधारण दर चार हजार पाचशे आणि किमान दर जो आहे तो दहा रुपये या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर बघा, पुढची महत्त्वाची बाजार समिती जी आहे त्या ठिकाणचा बाजार जर बघितला, शिरूर त्रेसष्ट रुपये इतका बाजार या ठिकाणी जास्तीचा आहे, बाराशे पंच्याऐंशी इतकी आवक आली आहे आणि चाळीस रुपये सर्वसाधारण दर या ठिकाणी नोंदवलेला आपल्याला दिसत आहे. त्यानंतर बघा, पुढची बाजार समिती जी आहे ती आहे दौंड केडगाव, तीनशे एकोणऐंशी इतकी आवक या ठिकाणी आलेली आहे. किमान दर जो होता सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सत्तेचाळीस रुपये आणि किमान दर या ठिकाणी पंधरा रुपये आपण नोंदवलेला दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती जी आहे ती आहे बघा खेडचाकण, या ठिकाणी तीनशे पन्नास क्विंटल इतकीच आवक आलेली आहे. साठ रुपये हा जास्तीचा दर होता, पंचेचाळीस रुपये सर्वसाधारण दर आणि किमान दर जो आहे तो तीस रुपये. यासारख्या अजून नवीन नवीन बाजार समितींचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळतील. सरासरी जर बाजार बघितला छत्तीस सदोतीस रुपये आज सरासरी बाजार आहे. सर्वसाधारण दर जर बघितला तर सर्वात जास्त दर पिंपळगावला आहे, सर्वात कमी जो आहे तो शेवगावला आहे. आजचे कांद्याचे दर जर बघितले अमरावती पंचवीस, भुसावळ तीस, चंद्रपूर चाळीस, चांदवड बेचाळीस, त्यानंतर जळगाव तेवीस, कामठी चाळीस, त्यानंतर लासलगाव अडतीस, मंगळवेढा पस्तीस, मनमाड पस्तीस, पिंपळगाव पन्नास, पिंपळगाव बसवंत चोपन्न, पुणे चाळीस, मोशी चाळीस, शेवगाव सव्वीस अशा प्रकारे बाजारचे दर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तेवीस अकराला बाजार थोडासा कमी झालेला आहे. सर्वात जास्त जो बाजार जो होता आज हा पिंपळगाव बसवंत सहा हजारापर्यंत गेलेला आहे, सहा हजार एकशे ऐंशी आणि सोलापूर जो आहे तो सात हजार. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.